निवडून आल्यावर काही प्राथमिक कामांच्या यादीत बाबूपेठ उड्डाणपुलाचे काम होते. या पुलाचे काम जलद गतीने पूर्ण व्हावे यासाठी आपला सातत्याने पाठपुरावा राहिलाय. रेल्वे विभागातर्फे पुलाच्या तिसऱ्या भागाचे काम सुरू होते, त्यामुळे कामात विलंब झाला. मात्र आता हे काम दोन महिन्यात पूर्ण करून सदर पूल नागरिकांच्या सेवेत रुजू करा, असे निर्देश आमदार किशोर जोरगेवार यांनी मनपा आयुक्तांना दिले आहेत. महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या विविध विषयांना घेऊन आमदार किशोर जोरगेवार यांनी मनपा प्रशासनासह बैठक घेतली. आमदार किशोर जोरगेवार यांनी पुलाचे काम दोन महिन्याच्या आत सुरू करण्याच्या सूचना केल्या आहेत. बाबूपेठ रेल्वे रूळ हा येथील नागरिकांसाठी मोठी समस्या आहे. येथे उड्डाणपूल तयार करण्यात यावा अशी येथील नागरिकांची जुनी मागणी आहे. आपण निवडून आल्यावर या प्रस्तावित कामाला गती देण्याचे काम केले. मध्यंतर निधीअभावी काम रखडले होते, यासाठी पाठपुरावा केला आणि नंतर रेल्वे पुलाच्या कामाला गती मिळाली होती. मात्र रेल्वे विभागाअंतर्गत पुलाच्या तिसऱ्या भागाच्या कामामुळे विलंब झाला. मात्र आता हे काम पूर्ण झाले आहे. केवळ पालिका अंतर्गत करण्यात येणारी कामे अपूर्ण आहेत, त्यामुळे आपण ही कामे युद्धपातळीवर पूर्ण करावीत. यासाठी लागणारा पाच कोटी रुपयांचा निधी तात्काळ मिळवून देणार असल्याचेही आमदार किशोर जोरगेवार यांनी म्हटले आहे.
आणि अत्यंत चंद्रपूरकरांच्या जिव्हाळ्याचा जो विषय आहे तो बाबूपेठ उड्डाण पूल आहे. त्या उड्डाण पुलाची सुद्धा आम्ही महानगरपालिका आणि पीडब्ल्यू डी च्या अधिकाऱ्यांना एकत्रित बैठक घेत तो उड्डाण पूल सप्टेंबरपर्यंत सुरू करण्यासाठीचा त्या सांगितलं. त्याच्यामध्ये ज्या अडचणी आहे त्या अडचणीमध्ये एक पाच कोटीच्या निधीची आवश्यकता आहे. तो निधी याच आठवड्यामध्ये शासनाच्या वतीनं देण्यात येईल आणि तो पूल हा सप्टेंबर महिन्यामध्ये येईपर्यंत तो सुरू करण्याचे निर्देश सांगितला आहे, त्याचा पूर्ण आढावा घेतला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त वीस कोटी रुपये पुन्हा त्याच्या सर्व्हिस रोड करता लागणारा तेही शासनाकडून मंजूर करण्याच्या विषयीची चर्चा झाली.